उपवास असो किंवा नसो, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारा हा बटाट्याचा चिवडा. पण अगदी बाहेर विकत घ्यायला गेलो तर मात्र बराचसा महाग मिळतो. पण आज आपण अगदी घरामध्ये जे आपले बटाटे उपलब्ध असतात त्या बटाट्यांपासूनच इतका मस्त कुरकुरीत आणि पांढरा शुभ्र तयार होणारा उपवासाचा बटाट्याचा चिवडा कसा तयार करायचा हे पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचंच खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम इथे मी हे साधारण एक किलो या प्रमाणात इंदोरी बटाटे घेतले आहेत. बघा, हे असे काहीसे चमकदार बटाटे दिसतात आणि हे असं आपण नखाने थोडंसं साल काढलं की अगदी पातळ साल असतं. असे बटाटे म्हणजे इंदोरी बटाटे हे असं ओळखायचं आहे. साधारणपणे वेफर्स बनवण्यासाठी किंवा चिवडा बनवण्यासाठी हे असे किंचित लालसर साल असलेले हे एल आर बटाटा वापरला जातो, पण सगळीकडे हा एल आर बटाटा मिळत नाही. त्यामुळेच आपण काय करायचं, जो आपल्या घरामध्ये हा आपण रोजच्या वापरासाठी जे बटाटे आणतो त्या बटाट्यांपासूनच मी आज तुम्हाला हा असा पांढरा शुभ्र बटाट्याचा चिवडा कसा तयार करायचा ते दाखवणार आहे. सगळ्या या बटाट्यांची अशी सालं काढून घ्यायची आणि मग हे एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये सगळी सालं काढून पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत. याला बरंचसं स्टार्च असतं, त्यामुळे हे बटाटे असे पाण्यामध्ये भिजत घालायचे. इतर जे कुठले बटाटे असतात त्यापेक्षा या इंदोरी बटाट्यांना त्या प्रमाणामध्ये स्टार्च कमी असतं, त्यामुळे बटाट्याचा चिवडा किंवा वेफर्स तयार केले तर ते लालसर होत नाहीत. पण तरीसुद्धा आपण हे दोन ते तीन पाण्यामध्ये धुवून घेणार आहोत. त्यानंतर मग काय करायचं, एखादी मोठी परात किंवा ताटामध्ये पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये आपली ही जी साधारण जाडसर किसणी असते त्या किसणीने हा बटाटा किसून घ्यायचा आहे, म्हणजे छान मोठा मोठा किस होतो. आता बटाटा धरताना असा आडवा पकडायचा, उभा पकडू नये, म्हणजे लांब लांब किस आपल्याला तयार मिळतो. जर उभा पकडला तर मात्र अगदी लांब लांब किस तयार होत नाही आणि मग तळताना सुद्धा तो तेलामध्ये करपू शकतो. साधारण बघा, हे असे छान लांब लांब लच्छेदार असा आपला हा बटाट्याचा किस तयार झालेला आहे. सगळ्याच बटाट्यांचा मी या पद्धतीने ताटामध्ये किस तयार करून घेतला आणि मग तो नंतर मोठ्या कढईमध्ये काढून ठेवलेला आहे. आता एका भांड्यामधून आपण आता हा किस दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. हे असं का करायचं, एक दोन ते तीन पाण्यामधून आपल्याला हा किस चांगला धुवून घ्यायचा आहे, कारण या बटाट्यांना जरी नेहमीच्या आपल्या बटाट्यांपेक्षा इंदोरी बटाट्यांना स्टार्च जरी कमी असेल तरीसुद्धा आपला किस लालसर पडायला नको म्हणून मी दोन ते तीन पाण्यामध्ये हे असं चांगलं स्वच्छ धुवून घेणार आहे. त्यामुळे या बटाट्यांमधलं सगळं स्टार्च अगदीच कमी होऊन जातं आणि चिवडा जरासुद्धा लालसर होत नाही. बघा, आता पाणी अगदी स्वच्छ आहे. असं पाणी स्वच्छ येईपर्यंत एक तीन ते चार पाण्यामध्ये हा किस धुवून घेतला. त्यानंतर आता आपल्याला काय करायचं, तर हा किस एखाद्या चाळणीवर निथळायला काढायचा आहे. मी असं एक भांडं घेतलेलं आहे, त्यावर ही चाळण ठेवलेली आहे आणि त्यावर हा सगळा किस आपण काढून घेणार आहोत, म्हणजे तो त्यातलं जास्तीचं पाणी सगळं निघून जाईल. त्यानंतर मग काय करायचं, तर एखादं सुती कापड अंथरायचं आहे आणि त्यावर हा बटाट्याचा किस असा पसरवून ठेवायचा.
हा असा का पसरवायचा, कारण यावरती जे जास्तीचं पाणी लागलेलं आहे ते सगळं निघून जायला हवं, म्हणून हे आपण असं पसरवून घेणार आहोत. साधारण तीन चार मिनिटांनंतर बघा हे सगळे असे बटाट्याचा किस कोरडा झालेला आहे. आता आपण तो तळून घेऊयात. तळण्यासाठी इथे मी तेलही चांगलं कडकडीत गरम केलं. थोडासा बटाट्याचा किस तेलामध्ये घातल्यानंतर लगेच आपल्याला याला झारा लावायचा नाही, कारण लगेच जर झारा लावला तर मात्र बटाट्याचा किस झाऱ्याला चिकटला जातो. त्यामुळे थोडेसे बुडबुडे असे कमी झाले की मग झारा लावायचा आणि अगदी वर खाली करून हा बटाट्याचा किस चांगला कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. एक बॅच तळायला साधारण दोन ते तीन मिनिटाचा कालावधी लागतो. गॅसची आच मध्यमच आहे. बघा हा असा कुरकुरीत झाला की मग आपल्याला सगळा हा बटाट्याचा किस निथळून दुसऱ्या अशा झाऱ्यामध्ये काढून घ्यायचा आहे. म्हणजे सगळं जास्तीचं जे तेल असतं ते सगळं निथळलं जातं आणि मस्त पांढरा शुभ्र आपला बटाट्याचा किस बनवून तयार होतो. बघा या आवाजावरून तर तुम्हाला लक्षातच आलं असेल की अगदी मस्त कुरकुरीत जरासुद्धा लालसर न होणारा बटाट्याचा किस तयार झाला आहे. याच पद्धतीने मी बाकीचा सुद्धा सगळाच किस असा तळून घेतलेला आहे. अगदी बनवायला एक दहा पंधरा मिनिटांमध्येच हा किस आपला बनवून तयार झाला आहे. आता मी तेल बरंचसं कमी केलेलं आहे, अगदी थोडं तेल ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये आवडीप्रमाणे शेंगदाणे घालायचे. मी एक छोटी वाटी इथे शेंगदाणे यामध्ये घातलेले आहेत. शेंगदाणेसुद्धा तळताना आपल्याला काय करायचं तर यामध्ये थोडंसं चिमूटभर मीठ घालायचं आहे. असं केलं म्हणजे शेंगदाणे खाताना अळणी लागत नाहीत, म्हणून हे असं तळताना थोडंसं यामध्ये मीठ घालायचं आणि मग हलकासा याचा रंग बदलला आणि शेंगदाणे असे फुटल्यासारखे दिसायला लागले की मग हे सुद्धा झाऱ्यातून असे निथळून घ्यायचे आहेत आणि आपल्या या चिवड्यावर घालून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला इथे वा वाटीभर कढीपत्ता घालायचा आहे. जर तुम्ही उपवासाला कढीपत्ता खात नसाल तर नाही घातलात तरीही चालेल. कढीपत्ता मस्त कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतला आणि तो सुद्धा यावर घालून घेतला. त्यानंतर आवडीप्रमाणे हिरव्या मिरच्यांचे तुकडे तळून घ्यायचे आहेत आणि मिरच्या तळताना कायम लक्षात ठेवायचं की चिमूटभर मीठ घालायचं, म्हणजे मिरची जरी कधी दाताखाली खाताना आली तरीसुद्धा तिचा चरका लागला जात नाही. मिरच्यांचे मी असे उभे पातळ तुकडे करून घेतल्यामुळे ते अगदी पटकन कुरकुरीत होतात. मिरची अगदी व्यवस्थित कुरकुरीत तळून घ्यायची आहे, नाहीतर आपला चिवडा नरम पडण्याची शक्यता असते. मिरची आणि कढीपत्ता नेहमी लक्षात ठेवायचं की अगदी चांगलं कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं, म्हणजे चिवडा अगदी किती महिनाभर जरी राहिला तरीसुद्धा जरासुद्धा तो नरम पडत नाही. सगळा हा चिवडा एकत्रित असा मिसळून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये पिठी साखर आणि मीठ घालणार आहोत. तर साधारण दोन चमचे मी इथे साखर घेतलेली आहे, त्याचबरोबर एक चमचाभर मीठ घातलेलं आहे आणि हे मिक्सरला फिरवून आपण यामध्ये घालणार आहोत.
असं पिठी साखर आणि मीठ मिक्सरला फिरवून मग यामध्ये घातलं म्हणजे काय होतं तर तळाशी मीठ किंवा साखरेचे कण राहत नाही, अगदी मस्त या चिवड्यामध्ये एकजीव होऊन जातं आणि चवही खूप छान येते. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये काजू, बदाम, बेदाणे असं काय जे आवडेल ते सगळं घालू शकता, पण सगळ्यांनाच ते घालणं काही परवडत नाही म्हणून मी फक्त शेंगदाणे घालूनच हा चिवडा करून दाखवला आहे. बघा अगदी मस्त कुरकुरीत असा आपला बटाट्याचा चिवडा आणि जरासुद्धा तेलकट न होणारा असा तयार झाला आहे. हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवला तर हा चिवडा अगदी महिनाभरसुद्धा असा छान कुरकुरीत राहतो. तुम्हीसुद्धा या महाशिवरात्रीला असा हा इतका छान पांढरा शुभ्र तयार होणारा बटाट्याचा चिवडा नक्की बनवून पहा व तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना व नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान छान प्रमाणबद्ध रेसिपीज पाहण्यासाठी Priyas Kitchenला सबस्क्राईब करा व बाजूला असलेलं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसह. धन्यवाद.